नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 22 नोव्हेंबर आणि आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील सोयाबीन बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती येत आहे तुळजापूर. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4100 रुपये, कमीत कमी दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 4040 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रातली जळगाव. जास्तीत जास्त दर मित्रांनो 4270 रुपये, कमीत कमी दर 3000 रुपये आणि सोयाबीन बाजारभाव सर्वसाधारण 4255 रुपये. आवक आहे 180 क्विंटलची. त्यानंतर मानोरा, आवक 188 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4270 रुपये, कमीत कमी दर आहे 3299 रुपये आणि सर्वसाधारण दर 3984 रुपये. त्यानंतर सोलापूर, जास्तीत जास्त दर 4200, कमीत कमी दर आहे 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर अमरावती सोयाबीन लोकल, आवक आहे 4000 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4131 रुपये, कमीत कमी दर आहे 3950 आणि सर्वसाधारण दर 4040 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदवड, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, कमीत कमी दर मित्रांनो 2500 रुपये, फक्त 2500 रुपये सोयाबीनचा बाजारभाव आणि सर्वसाधारण दर 3900 रुपयापर्यंत चांदवड या बाजार समितीमध्ये सध्याचा सोयाबीन बाजारभाव निघालेला असून पुढील बाजार समिती मेहकर, आवक आहे 970 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4480 रुपये. त्यानंतर लातूर मुरुड, आवक आहे 316 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती, आवक 6111 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे 4420 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 3900, सर्वसाधारण दर 4147 आणि जास्तीत जास्त दर 4400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोट जिल्हा आहे अकोला, आवक आलेली आहे 60 क्विंटल फक्त, कमीत कमी दर 3375 रुपयांचा, सर्वसाधारण दर 4100 रुपये आणि जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव अकोट येथे 4175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, कमीत कमी दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 3600 आणि जास्तीत जास्त दर 4205 रुपये. आवक आहे 2521 क्विंटल. त्यानंतर वाशिम, कमीत कमी दर 3890 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4930. मित्रांनो, वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे सर्वात जास्त बाजारभाव बघायला मिळालेले असून या ठिकाणी बाजारभाव जास्तीत जास्त 5000 रुपयापर्यंत गेलेले आहे, तर सर्वसाधारण दर होते 4200 रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर 3200, सर्वसाधारण दर 4050 आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो 4260 रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे 300 क्विंटल, कमीत कमी दर 3850 रुपये, सर्वसाधारण दर 4037 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4225 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आहे 2700 क्विंटल, कमीत कमी दर 3450 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर 3825 रुपये. त्यानंतर मलकापूर, जास्तीत जास्त दर 4275 रुपये, सर्वसाधारण दर 3630 रुपये आणि कमीत कमी दर 3005 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर 3800, सर्वसाधारण दर 3900 आणि जास्तीत जास्त दर 4100 रुपये. त्यानंतर जामखेड, आवक 129 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 3950 आणि जास्तीत जास्त दर 4100 रुपये. त्यानंतर गेवराई, आवक 200 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4041 81 रुपये, सर्वसाधारण दर 3750 आणि कमीत कमी दर 3301 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती तेल्हारा, जिल्हा अकोला, आवक आहे 300 क्विंटल, कमीत कमी दर 3875 रुपये, जास्तीत जास्त दर 4150 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर गंगाखेड, आवक आहे 110 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4350 आणि जास्तीत जास्त दर 4500 रुपये. त्यानंतर परतूर बाजार समिती, आवक आहे 45 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4000 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा, सोयाबीनचा वानपिवळा, आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4150 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, आवक आहे 43 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4250. त्यानंतर मुखेड, आवक आहे 70 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4375 रुपये आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे 253 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4101 रुपये आणि सर्वसाधारण दर 3994 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 4170, कमीत कमी दर 3300 आणि सर्वसाधारण दर 3850. त्यानंतर भद्रावती, आवक आहे 10 क्विंटल, जास्तीत जास्त दर 3900 आणि सर्वसाधारण आणि कमीत कमी दरसुद्धा 3900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काटोल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्याचा सोयाबीन बाजारभाव. त्यानंतर चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, जास्तीत जास्त दर 4175, कमीत कमी दर 3400 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. त्यानंतर उमरखेड डांगी, आवक आहे 270 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4350 आणि जास्तीत जास्त दर 4400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.